नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपलं जे ग्रामसेवक रिलेटेड आणि लेक्चर सिरीज चालू आहे त्यामधला पुढचा पार्ट बघा. प्रत्येक टॉपिकवर आपण जवळपास 25 ते 30 क्वेश्चन घेऊन या ठिकाणी येतोय की जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक आणि तांत्रिक या विषयावर आपण 85+ व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याचं कृषी घटक तांत्रिक या नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला नक्की शेअर करत चला आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. चला सुरुवात करूया आपण. आपलं जे आजचं लेक्चर आहे हे लेक्चर आपण स्पेशल होणार आहे. क्वेश्चन व्यवस्थित बघा, सोपी जरी वाटत असतील तर ट्रेकिंग क्वेश्चन आहे, त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन बघत चला. म्हणजे काय तर त्यामुळे तुमचं भरपूर असं रिव्हिजन होणार आहे. सुरुवात करूया ग्रामसेवक भरती संदर्भात. आपला जो पहिला प्रश्न असणार आहे तो पहिला प्रश्न काय बघा, अंधासाठी पहिली शाळा बातमी सदन यांनी सुरू केली. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, धोके कर्वे, रंधो कर्वे. सदानंद सदन, बातमी सदन, मुक्ती सदन यासारखे सदन सुरू केले होते. यामध्ये बातमी सदन कोणासाठी सुरू केलं होतं तर अंधासाठी. हे जे कुठं सुरू झालं होतं तर पुण्यात सुरू केलेलं आहे. अंधासाठी ते कोणी सुरू केलं होतं तर बघा पर्याय रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, धोंडो केशव कर्वे, रंधो कर्वे. पहिली गोष्ट, हे जे चारही समाजसुधारक आहेत या चारही समाजसुधारकांचा अभ्यास करायचा. रमाबाई रानडे यांचा सेवा सदनाशी संबंध आहे हे सगळ्यांना माहीत असेल. तसेच पंडिता रमाबाई बातमी सदन असेल किंवा मुक्ती सदन असेल, इतर ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या आहे. त्यानंतर धोंडो केशव कर्वे यांचं कार्य सर्वांना माहिती आहे, काय की विधवा विवाह असेल, बालविवाहाच्या संदर्भात जे कार्य असेल किंवा स्त्री शिक्षणाच्या बाबतीत 1916ला स्थापन केलेलं जे पहिलं विद्यापीठ असेल त्या विद्यापीठाचं नाव काय होतं, निष्काम कर्ममठ. त्यानंतर समता संघाची स्थापना असेल किंवा महाराष्ट्रातले पहिले ज्यांनी की काय मिळवलेले तर भारतरत्न, महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती भारतरत्न मिळवणारी. IBPSने याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. मग हे भारतरत्न केव्हा मिळवलं होतं त्यांना तर 1958 साली.
लक्षात घ्या, 100च्या पुढं वय असलेली ही व्यक्ती आहे, हे लक्षात घ्या. धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 1858मध्ये झाला आणि मृत्यू 1965ला झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा कन्सेप्ट काय आहे? रंधो कर्वे. तर यांनी काय केले, समाज स्वास्थ्य नावाचं कुटुंब नियोजनासाठी जे कुटुंब नियोजन असतं समाज स्वास्थ्य नावाचं एक मासिक सुरू केलं होतं आणि रंधो कर्वे हे मोठे गणित तज्ज्ञ होते. तसेच रंधो कर्वे कोण आहे तर धोंडो केशव कर्वे यांचे ते सुपुत्र होते, एवढं लक्षात असू द्या. आणि हा जो प्रश्न आहे या ठिकाणी याचं उत्तर काय, अंधासाठी कोणी सुरू केलेली आहे, तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2. या ठिकाणी उत्तर आहे अंधासाठी कोणी सुरू केलं आहे तर पंडिता रमाबाई यांनी सुरू केलेले आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. डॅडॅश यांनी 1867मध्ये मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना केली. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. बघा पहिली गोष्ट तर प्रार्थना समाजाची स्थापना 31 मार्च 1867 साली झालेली आहे. कधी झालेली आहे? 31 मार्च 1867 साली. आणि कोणत्या ठिकाणी झालेली आहे तर मुंबईमध्ये. प्रश्न विचारलेला आहे स्थापना कुठे झाली. आता स्थापना यांनी केली म्हणजे कोणी केली आहे स्थापना? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, दयानंद सरस्वती, राजाराम मोहन राय, स्वामी विवेकानंद, आत्माराम पांडुरंग. मग आपण प्रत्येक कन्सेप्ट समजून घेऊया. पहिला कन्सेप्ट आहे दयानंद सरस्वती. मग दयानंद सरस्वती यांनी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे तर आर्य समाज. दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली, हे आपल्याला माहीत असणं जरुरी आहे. त्यानंतर दुसरा कन्सेप्ट आहे राजाराम मोहन राय. मग राजाराम मोहन रायनं कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे तर ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. राजाराम मोहन राय ब्राह्मो समाज. त्यानंतर स्वामी विवेकानंद. मग स्वामी विवेकानंदचं काय आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा झालेली आहे तर 1897ला. सगळे ऑप्शन बघा, एक एक ऑप्शन आपण काय करतोय, विश्लेषण करतोय. काय हे ऑप्शन तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आता 1897ला स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. त्यानंतर राजा राममोहन राय यांनी 1828 साली, हे बघा आपला व्हिडिओ जेव्हा चालू असतो त्यावेळेस व्हिडिओ बघता बघता काय करायचं, वही आणि पेन जवळ ठेवायचं आणि जे जे कन्सेप्ट आपल्याला लक्षात राहण्यासारखे नाहीत ते काय करायचं, नोट डाऊन करीत चालायचं. आता या ठिकाणी चार कन्सेप्टचं आपण विश्लेषण करू राहिलो, लक्षात घ्या. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कधी केली 1897ला. त्यानंतर राजाराम मोहन राय यांनी 1828 साली ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. दयानंद सरस्वती यांनी 1875ला मुंबई या ठिकाणी काय केलं? आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. आणि त्यानंतर आत्माराम पांडुरंग, हे जे आपलं 4 नंबरचं कन्सेप्ट आहे काय, आत्माराम पांडुरंग तसेच दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि यांचे तिसरे बंधू होते कोणते? भास्कर पांडुरंग तर्खडकर. तर भास्कर पांडुरंग तर्खडकर यांना एक हिंदू म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. काय? एक हिंदू. यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी 31 मार्च 1867 साली मुंबईमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, चला त्यांचं मुख पृष्ठपत्र जे होतं, वृत्तपत्र, काय मुख्य ज्याला मुखपत्र सुद्धा म्हणतो आपण, त्याचं नाव सांगू शकता का कोणी? कमेंट करा बरं. प्रार्थना समाजाचे मुखपत्र कोणतं होतं? तर त्याचं योग्य उत्तर राहील सुबोध पत्रिका. मग कळला प्रश्न? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न सोपे असतात, काही मध्यम प्रकाराचे असतात आणि काही थोडे हार्ड असतात. मग यासाठी काय करायचं आहे, प्रश्न नीट वाचा, ऑप्शनसुद्धा नीट वाचून घ्या आणि जे तुम्हाला माहीत नसतील ते काय करत चला, नोट डाऊन करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणी प्रार्थना समाजाची स्थापना केली? बहुतेक प्रश्न रिपीट झालेला आहे, कारण प्रार्थना समाजाबद्दल मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु यामध्ये वेगवेगळे कन्सेप्ट आहे, त्याच्यावर आपण चर्चा करू. बघा काय काय आहे. प्रार्थना समाज स्थापना केव्हा झाली? 31 मार्च 1867ला, हे मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. आणि कोणत्या ठिकाणी झाली? मुंबई या ठिकाणी झाली. हे अगोदरच झालेले. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. नोबेल पुरस्कार प्राप्त करणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण? नोबेल पुरस्कार प्राप्त करणारी पहिले भारतीय व्यक्ती कोण आहे? जो आतापर्यंत भारतीय व्यक्तींना मिळालेला आहे ते म्हणजे जो नोबेल पुरस्कार आहे आणि आतापर्यंत किती भारतीय व्यक्तींना मिळालेला आहे, हे सगळेच्या सगळे व्यक्ती काय तुम्हाला पाठ पाहिजे. परंतु या ठिकाणी नोबेल पारितोषिक जे 1901ला देणं सुरू झालं होतं, नोबेल पारितोषिक देणं कधी सुरू झालेलं आहे? 1901ला. त्यानंतर अल्फ्रेड नोबेल अल्फ्रेड नोबेल यांनी जेव्हा डायनामाइटचा शोध लावला होता त्यावरून जे पैसे मिळाले होते कोणाला, त्या अल्फ्रेड नोबेल यांना, त्या पैशाच्या माध्यमातून नोबेलचं पारितोषिक दिले जातं. 1901 पासून सुरुवात झालेली आहे आणि 1928ला पहिल्यांदा एका भारतीय व्यक्तीला विज्ञानामध्ये रमन इफेक्ट या प्रकाश विकिरण या संबंधी CV Raman यांना 28 फेब्रुवारी या दिवशी त्यांनी लावलेला 1928ला जो शोध होता कोणता, रामन इफेक्ट, त्या संदर्भात त्यांना काय मिळालं होतं, नोबेल पारितोषिक मिळालं होतं. भौतिकशास्त्राचं पारितोषिक हे सुद्धा तुम्ही काय करा, लक्षात ठेवा. कोणतं भौतिकशास्त्र खूप महत्त्वाचं आहे. हे सगळेच्या सगळे पॉईंट तुम्ही काय करा, नोट डाऊन करत चला आणि पॉईंट नोट डाऊन केल्याच्या नंतर तुमचा कोणताही क्वेश्चन चुकणार नाही. त्यानंतर अमर्त्य सेन आहे, कोण, कन्सेप्ट नंबर 1, अर्थशास्त्रासंबंधी त्यांना पारितोषिक मिळाले. त्यानंतर रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजली या काव्यासाठी सुद्धा त्यांना काय मिळालेलं आहे, पारितोषिक मिळालेलं आहे, साहित्याचं पारितोषिक. त्यानंतर APJ Abdul Kalam. हे सगळे व्यक्ती डिटेल्समध्ये ॲनालिसिस करा. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता जिल्हा तळी व तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? बघा, खालीलपैकी कोणता जिल्हा तळी व तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? आता दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? बघा, दुधातुपाचा जिल्हा, तर दुधातुपाचा जिल्हा म्हणून धुळे हा जिल्हा ओळखला जातो. धुळे हा जिल्हा दुधातुपांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. म्हणून या ठिकाणी काय आहे, तळी आणि तलावांचा तलाव सिंचन. आता लक्षात घ्या, तलाव सिंचन सर्वाधिक भंडारा आणि गोंदियामध्ये होतं. या ठिकाणी एकच ऑप्शन तुम्हाला दिसून येतो, भंडारा. तर तुम्ही इथे लॉजिक लावून पण उत्तर काढू शकता. त्याचबरोबर नदी प्रणालीचा जर विचार केला तर महाराष्ट्रात 4 प्रकारचे नदी प्रणाली आहेत. बघा, एक समांतर, एक केंद्रत्यागी, त्यानंतर एक वृक्षाकार आणि चौथी जी प्रणाली आहे ती अनियमित. आणि अनियमित म्हणजे आयताकृती. नदी कोणत्याही साईडला म्हणजे उत्तरेकडे जाऊ शकते, तिच्या शेजारची नदी दक्षिणेकडे जाऊ शकते, तिला आपण अनियमित नदी प्रणाली म्हणतो. कोकणातल्या नद्या समांतर वाहतात, लक्षात घ्या, समांतर अरबी समुद्राला जाऊन मिळतात म्हणून समांतर नदी प्रणाली म्हणतो. गोदावरी नदीचा जर विचार केला तर तिला उपनद्या असतात, उपनद्यांना सहाय्यक नद्या असतात, त्यांना फाटे फुटलेले असतात म्हणजे ओढे नाले येऊन मिळालेले असतात, म्हणजे ओढा, नाला, सहाय्यक नदी, उपनदी आणि नंतर नदी.
वृक्षाकार प्रणाली तयार होते. परंतु जर केंद्राचा विचार केला, केंद्र विचार केला तर महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा, त्याचबरोबर कोयना, वेण्णा, सावित्री आणि गंगोत्री या 5 नद्या एका ठिकाणी उगम पावतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी जातात, वेगवेगळ्या ठिकाणी काय करतात, वाहत जातात. त्यामुळे तिला काय केंद्रत्यागी म्हणजे केंद्रापासून दूर जाणाऱ्या नद्या असं सुद्धा आपण म्हणतो. या गोष्टी लक्षात येतच असतील, कारण काय तर सर्व समजदार विद्यार्थी आहेत. त्यामुळे नॉर्मली एखादी कन्सेप्ट थोडी अवघड जरी वाटली तर लेक्चर परत परत बघत चला. लक्षात आले? मग महाराष्ट्रात 4 नदी प्रणाली आढळून येतात. भंडाऱ्यामध्ये, गोंदियामध्ये तळे तलाव जास्त असल्यामुळे एखाद्या तळ्यामध्ये सर्व बाजूनी नदी येऊन मिळतात, त्यामुळे तिला केंद्राकृषी प्रणाली सुद्धा म्हणू शकतो. परंतु त्या ठिकाणी आयतकार नदी प्रणाली, एखादी नदी इकडे जाते, एखादी नदी तिकडे जाते, एखादी नदी मध्येच अशी येऊन मिळते, तर या अनियमित प्रणाली म्हणल्या जातं. नदी प्रणाली काय म्हणतो आपण, अनियमित नदी प्रणाली. आपल्याला विदर्भातल्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आढळून आल्याचं दिसून येतं. चला सगळेजण व्हिडिओला लाईक करून घ्या. पुढला प्रश्न आपण बघूया. हरित क्रांतीमुळे खालीलपैकी कोणत्या पिकाच्या गटास सर्वाधिक फायदा झाला? हरित क्रांतीमुळे खालीलपैकी कोणत्या पिकाच्या गटास सर्वाधिक फायदा झाला? सगळ्यांना माहिती आहे. हा एक काय यील्डिंग व्हरायटी म्हणजे हाय म्हणजे काय तर जास्त उत्पादन देणाऱ्या जाती यांच्या संदर्भात कार्यक्रम सुरू झाला. कधी झाला होता? 1966ला. पहिली गोष्ट लक्षात ठेवा. सी सुब्रमण्यम त्यावेळचे अन्नमंत्री होते आणि इंदिरा गांधी या काय होत्या, पंतप्रधान असताना आपला हरित क्रांतीचा पहिला यशस्वी प्रयोग झाला होता. नॉर्मन बोरलॉग हे जगातील हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर आपले जे MS Swaminathan यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण ओळखतो. हे काय आहे? तृणधान्य, तांदूळ आणि गहू या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात भरघोस वाढ झालेली आपल्याला हाय यील्डिंग ऑफ व्हरायटी म्हणजे बुटक्या मेक्सिकन जातीच्या गव्हाच्या ज्या जाती होत्या, मेक्सिकन ज्या बुटक्या होत्या पण जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या होत्या, गव्हाला जास्तीत जास्त फायदा या हरित क्रांतीमुळे झालेला आहे. लक्षात आलं का? हे तृणधान्य हरित क्रांतीमुळे खालीलपैकी कोणत्या पिकाच्या गटाला सर्वाधिक फायदा झालेला आपल्याला दिसून येतो? तर तृणधान्याच्या. पुढचा प्रश्न आपण बघूया.
महाराष्ट्रातील पश्चिम घाटात वसलेले खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य मलबार जायंट स्क्विरलसाठी म्हणजे शेकरूसाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर तुम्हाला नक्कीच पाठ असेल. 4 नंबर भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य. शेकरू हे जे आहे महाराष्ट्राचं राज्य प्राणी, शेकरूसाठी भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य प्रसिद्ध आहे. तर हे कुठे आहे मग? हे आंबेगाव तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात आलंच असेल तुमच्या. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. गोलमेज परिषदेत खालीलपैकी कोणी दलितांचे प्रतिनिधित्व केले? आता बघा, कन्सेप्ट याच्यात 4 आहे, तुमच्या समोर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांना माहीत आहे की हे काय होतं, दलितांचे प्रतिनिधी होते, म्हणून त्यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र, डॉक्टर बाबासाहेबांनी सुरू केलेलं वृत्तपत्र कोणतं? मूकनायक असेल, बहिष्कृत भारत असेल, जनता, समता किंवा इतर जे काय वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. त्यांनी पुन्हा काय केलं, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली होती. कशाची? Schedule caste federation. त्यानंतर स्वतंत्र मजूर पक्षाची सुद्धा त्यांनी स्थापना केलेली आहे. त्यानंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची सुद्धा त्यांनी स्थापना केलेली आहे. या सगळ्या कार्याबद्दल चवदार तळे सत्याग्रह असेल किंवा 1927लाच त्यांनी मनुस्मृतीचे दहन केलेले आहे. त्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रह असेल, यावर TCS IBPSने प्रश्न विचारलेले आहे, तुम्ही बघितले असेल. आता बघा, त्यांनी ह्या ज्या तिन्ही ज्या राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे त्या तिन्ही कॉन्फरन्समध्ये काय केलेलं होतं, दलिताचं नेतृत्व केलेलं होतं. आणि त्यांनी तिथं सांगितलं होतं की त्यांना दलित म्हणू नका. त्या मीटिंगमध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की यांना दलित म्हणू नका, काय म्हणा, त्यांना प्रोटेस्टंट हिंदू म्हणा. काय? प्रोटेस्टंट हिंदू असं म्हणा. असं कोण म्हटलं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं. एवढं लक्षात राहू द्या. महात्मा गांधी यांनी पहिल्या गोलमेज परिषदेला जाण्याला नकार दिला होता, परंतु आयबीसोबत झालेल्या करारानुसार गांधीजींनी दुसऱ्या परिषदेला हजर राहिले होते, परंतु चर्चा सफल न झाल्यामुळं ती मध्ये सोडून आले. मग तिसऱ्या गोलमेज परिषदेला काँग्रेस हजर नव्हतं. सरोजिनी नायडू आणि तेजबहादूर सप्रू हे सुद्धा त्या ठिकाणी गोलमेज परिषदेला हजर असल्याचं आपल्याला दिसून येतं. बघा मित्रांनो, आपण रेग्युलर तांत्रिकचे प्रश्न घेतोय, हे सुद्धा तांत्रिकचेच प्रश्न आहे, लक्षात घ्या. सिलेबस एकदा पाहून घ्या तुम्ही, सिलेबस वाचल्यानंतर कळेल तुम्हाला की जिथे इतिहासाची झलक दिसते, समाज सुधारकाचे योगदान सुद्धा दिलेले आहेत. आणि तुम्हाला जरी हे 40 प्रश्न आहेत, परंतु इतर जे 60 प्रश्न आहेत त्या 60 प्रश्नामध्ये 15 प्रश्न जे असणार आहे ते सुद्धा जनरल नॉलेजवरच असणार आहे.
तर हे वाया जाणार नाही आहे तुमचं, एवढं लक्षात ठेवा. लक्षात घ्या, तुम्हाला जे मी सांगतोय ते सर्व सिलेबस रिलेटेडच आहे, काळजी करण्याचं कारण नाही आहे. सर्वांना कमेंट करून सांगा किंवा त्यांना सांगा की तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील यापेक्षा चांगलं शिकवण्याच्या किंवा यापेक्षाही चांगले क्वेश्चन घेण्याच्या त्या नक्कीच सांगा. परंतु सर्वजण व्हिडिओला लाईक करत चला. नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. वरील जे क्वेश्चन आपण बघितले ते प्रश्न बरेचदा रिपिटेशन सुद्धा असू शकतात. काय प्रश्न असतील विद्यार्थ्याच्या मनामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता जेणेकरून तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका आपण दूर करू. बघा या ठिकाणी व्हिडिओ पाहत चला, आपल्या जवळच्या विद्यार्थ्यांना शेअर करत चला. जाता जाता नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करतीलच. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाणार नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक आहे, ती क्लिक करून इथून मागचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.